दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी Prashant Aradhye. Ujani update चार August दोन हजार चोवीस संध्याकाळी आठची स्थिती. उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये वीस हजार क्युसेक्सचा विसर्ग हा सायंकाळी पाच वाजता सुरू करण्यात आला होता. मात्र दौंड जवळून एक लाख क्युसेकनं पाणी उजनी धरणामध्ये येतंय आणि धरण ब्याण्णव टक्के भरलंय. हे पाहता धरणातून रात्री आठ वाजल्यापासून चाळीस हजार क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. याचबरोबर सोळाशे क्युसेकनं वीज निर्मितीकरता सुद्धा पाणी सोडलं जात आहे. त्यामुळे भीमा नदीच्या पात्रामध्ये एक्केचाळीस हजार सहाशे क्युसेकनं पाणी आता सोडलं जात आहे. धरणामध्ये येणारी आवक ही वाढत चाललेली आहे, कारण मागे खडकवासला, मुळशी यासारख्या धरणातनं मोठ्या प्रमाणात पाणी सोडण्यात आलेलं आहे. याचबरोबर पुणे भागातही चांगला पाऊस झाला, यामुळे पुणे बंड गार्डनचा विसर्ग वाढला आहे. त्यामुळे उजनीमध्ये येणारी आवक ही एक लाख क्युसेक इतकी झाली आहे. धरण धरण हे ब्याण्णव टक्के उपयुक्त पातळीत भरले, त्याचा प्रवास टक्केवारीच्या शंभरीकडे सुरू आहे आणि या धरणामध्ये आता पाणी साठवण करण्याची क्षमता ही कमी राहिलेली आहे. धरण शंभरीकडं वाटचाल करत आहे. हे धरण एकशे अकरा टक्के भरता येऊ शकतं. धरणामध्ये एकूण पाणीसाठा हा एकशे तेरा टी एम सीत आहे आणि उपयुक्त पाणी हे एकोणपन्नास पॉईंट पन्नास टी एम सी इतकं उपयुक्त पाणी आहे. दरम्यान वीर ज्या धरणामधनं निरेवर जे वीर धरण आहे त्यातूनही त्रेसष्ट हजार क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळं भीमा नदीमध्ये उद्या मोठ्या प्रमाणात पाणी असणार आहे, उजनी आणि वीरचं पाणी मिळून. त्यामुळे भीमाकाठी पूरसदृश स्थिती असणार हे निश्चित आहे. उजनीमध्ये येणारी आवक वाढत जशी जाईल तसं उजनीमधनंही मोठ्या प्रमाणात पाणी पुढं भीमा नदीच्या पात्रात सोडलं जाणार आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.